पटाईत ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात एस टीच्या सर्व बसगाड्यांमध्ये सी सी टी व्ही आणि जी पी एस यंत्रणा तातडीनं लावली जाईल, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. ते आज MUMBAI त बातमीदारांशी बोलत होते. पुण्यात स्वारगेट एस टी बसस्थानकात बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झाल्याचं उघड झाल्यानंतर सर्व बस आगारांमध्ये सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली जाईल. स्थानकात महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जाईल, असं सरनाईक यांनी सांगितलं. उद्योगांनी सरकारवर अवलंबून न राहता स्पर्धेत उतरावं, असं आवाहन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी उद्योजकांना केलं. ते आज MUMBAI त I M C chamber of कॉमर्सनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. एक देश म्हणून या सुरक्षित वातावरणातून आणि बचावात्मक पावित्र्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे, असं गोयल म्हणाले. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या प्रस्तावित अर्थसंकल्पात जहाज बांधणी आणि बंदर क्षेत्राला प्राधान्य देण्यात आलं असून सागरी व्यापार क्षेत्राकरता पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे, अशी माहिती केंद्रीय बंदर, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी दिली. ते आज MUMBAI त जहाज बांधणी आणि बंदर उद्योग सागरी व्यापार उद्योगांना प्रोत्साहन विकसित भारत अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस या विषयावर आयोजित चर्चासत्रात बोलत होते. मराठी भाषा गौरव दिन आज राज्यभरात साजरा होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसंच कुसुमाग्रजांना अभिवादन केलं. MUMBAI त गेट वे ऑफ इंडिया इथं आज संध्याकाळी होणाऱ्या सोहळ्यात साहित्यिकांना पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रा.